ओम साईराम. स्वागत आपल्या kshan_vlog चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपले विकासक श्री आकाशजी गुप्ता साहेब यांनी महाराष्ट्राची लोकपरंपरा ऑर्केस्ट्रा आयोजित केला होता.
इथे मंचावर उपस्थित व्हायचं. रंगमंचाचं पूजन आणि आकांक्षा कदम सादर करतोय महाराष्ट्राची लोकपरंपरा.
स्वस्ति श्री गणनायक गजमुख मोरेश्वर सिद्धिदं बल्हाळ मुरुडं विनायकमडं चिन्तामणि स्तेवा लीलाप्रियं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वर ओझरं ग्रामो संस्थिता गणपति कुर्यात् सदा मङ्गलम् कुर्यात् सदा मङ्गलम् कुर्यात् सदा मङ्गलम्.
रसिको, सुस्वागतम सुस्वागतम. ज्याच्या नामोच्चारण सारं विश्व आनंदाने प्रसन्नतेनं फुलून जातं, अशा विश्वास आरंभ करता सकळ सृष्टीचा दाता वेदभूषणाने संपूर्ण असलेला बुद्धीचा सागर म्हणजे ओंकार स्वरूप श्री गणेश. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपण आपल्या आराध्य देवतेच्या पूजनाने करतो आणि आजच्या कार्यक्रमाची सुरुवात सुद्धा त्याच करूया गणरायाच्या गणाने.
हे देवा तुझ्या दारी आलो, गुणगान गाया, तुझ्या इना मानसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली उद्धार कराया आभाची छाया तुझी समिंदिराची माया. मोरया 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 मोरया. मोरया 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 मोरया. हे देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या विना मानसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक उद्धार कराया, आभाची छाया तुझी समिंद्राची माया. मोरया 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 मोरया. मोरया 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 मोरया. ओंकाराचं रूप तुझ चराचरा मंदी, झाड येली पाना संग फुल तू सुगंधी. भगताचा पाठी राखा गरिबाचा वाली, माझी भक्ती तुझी शक्ती एक रूप झाली. देवा दिली हाक उद्धार कराया, आभाची छाया तुझी समिंद्राची माया. मोरया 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 मोरया.
माझ्या कोंबडा भरी सदा.
मंजुत्या सकळाची उरली उरली बाबाचा मोटकार तुझ्या बाबाचा
उजून आला भाळ रामाच्या पारी, उजून आला भाळ रामाच्या पारी. आणि गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. सुरव्या संग ईर्षा करतोय अंधार का अंधार, उजेड त्याला करतोय म्हणून बेजार का बेजार. बापाच्या मोर पुण्याई धरती भारी, आणि गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
तुला सूर्याचा
नारायणाचं रूप खेळवी धरतीला गा धरतीला, आणि सरीन चांद चमकवी रातीला गा रातीला. ही चित्त कल्याण पायी असावी सारी, आणि गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही
नाही कळला वेदा नाही नाही कळला अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
kshan_vlog चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye, love you all.